सामाजिक ऋणातून मुक्त होण्याकरिता पत्रकारिता एक उत्तम माध्यम, प्राध्यापक सुनील कुमावत. मराठा विद्या प्रसारक समाज संस्था संचालित होरायझन ॲकाडमी निफाड बातमी लेखन कसे करावे याविषयी वर्कशॉपमध्ये आयोजित करण्यात आला. प्रथम सरस्वती पूजन, दीपपूजन करून सुनील कुमावत, दीपक श्रीवास्तव, दक्षवेधचे उपसंपादक राहुल कुलकर्णी, मुख्याध्यापिका स्नेहल सोनवणे यांनी केले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सामाजिक ऋणातून मुक्त होण्याकरिता पत्रकारिता हे एक महत्त्वाचे माध्यम आहे असे निफाड शहर प्रेस क्लबचे अध्यक्ष प्राध्यापक सुनील कुमावत यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला त्यांनी बातमी लेखन म्हणजे काय याविषयी माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. बातमी लेखन म्हणजे वाचनाच्या गोड कौशल्याचा उपयोग करून कोणतीही गोष्ट, समाचार किंवा घडामोडीची खबरीतील माहितीला तुमच्या वाचनाच्या योग्यपणानुसार लिहिणे. या कामात तुमच्याकडून दिलेल्या गोष्टीची माहिती प्रमुख आणि उत्तरदायीपणाने व्यक्त करणे हे पत्रकाराचे मुख्य काम आहे. तसेच निफाड शहर प्रेस क्लबचे उपाध्यक्ष श्री दीपक श्रीवास्तव यांनी सांगितले. प्रवीण काळे सर यांनी कार्यक्रमाचा उद्देश व स्वातंत्र्यपूर्वी काळातील वृत्तपत्राची भूमिका याविषयी मार्गदर्शन केले. तर शालेय मुख्याध्यापिका स्नेहल सोनवणे यांनी अध्यक्षीय भाषणात सांगितले की विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी निर्माण व्हावी व पत्रकारितेकरिता लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून कशी भूमिका बजावतात याविषयी माहिती त्यांनी सांगितली. यावेळी दक्षवेधचे उपसंपादक राहुल कुलकर्णी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शालेय शिक्षिका शीतल शिंदे यांनी तर आभार प्रदर्शन जयेश ढोमसे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शालेय शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. Dakshvedh न्यूज मराठी प्रतिनिधी राहुल कुलकर्णी.
नाही, व्हॉट म्हणजे काय? मी तुम्हाला विचारतोय, तुम्ही सांगा व्हॉट म्हणजे काय? तुमच्या मुलांना येतच नाही व्हॉट म्हणजे काय. हा होमवर्क आजचा. मी तुमचा टीचर, मी तुम्हाला होमवर्क देतोय का आज या शाळेमध्ये झालेल्या कार्यक्रमाची बातमी बनवायची. मग आता बातमी बनवताना तुम्ही काय काय कराल? तर पाच सहा गोष्टींची उत्तर देणार. प्रत्येक प्रत्येक बातमीमध्ये सहा गोष्टींची उत्तर कम कोणत्या? तर पहिला प्रश्न मी तुम्हाला what, what म्हणजे काय, काय घडलं आज, हम्म बरोबर तुम्ही उत्तर दिलं काय, व्हॉट म्हणजे काय, बरोबर.